Breaking news. भारतीय राजकारणातील एक दिग्गज नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेले आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांचे वयाच्या नव्वदाव्या वर्षी निधन झाले आहे. पण आज शोक व्यक्त करत असताना एक प्रश्न उभा राहतो. इतिहास त्यांना त्यांच्या सात वेळा खासदारकीसाठी लक्षात ठेवेल की त्या एका वादासाठी ज्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला? आज सकाळी नऊ वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. लातूरपासून नवी दिल्लीच्या सत्ताकारणापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. हा या बातमीचा एक मिनिटाचा लघुसारांश आहे. सविस्तर माहितीसाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा. शिवराज पाटील हे केवळ राजकारणी नव्हते, तर चार दशकांहून अधिक काळ भारतीय प्रशासनाचा चेहरा होते. लातूरच्या चाकूरमध्ये जन्मलेल्या पाटील यांनी स्थानिक राजकारणापासून सुरुवात करून एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात लोकसभेचे अध्यक्षपद भूषवले. संसदेतील शिस्त आणि नियम पाळण्यासाठी त्यांचा कार्यकाळ आजही आठवला जातो. मात्र दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात युपीए सरकारमध्ये केंद्रीय गृहमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द सर्वात जास्त चर्चेत राहिली. सव्वीस अकरा भार दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी आणि संकटाच्या हाताळणीवरून त्यांच्यावर टीका झाली, ज्यामुळे त्यांना नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा लागला. या वादानंतरही त्यांनी पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक आणि नंतर राजस्थानचे राज्यपाल म्हणून काम पाहिले. लातूरमध्ये त्यांचे समर्थक त्यांना Chakurkar साहेब म्हणून ओळखतात, ज्यांनी Marathwada भागात विकासाची गंगा आणली. देश त्यांना श्रद्धांजली वाहत असताना विविध पक्षांचे नेते त्यांच्या निवासस्थानी पोहोचत आहेत. लातूरमध्ये उद्या संपूर्ण शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील.